गृहराज्यमंत्र्याच्या आईच्या नावाने डान्सबार चालतो, तो सुद्धा पोलीस स्टेशनच्या नाकाच्या खाली.
तुझी अवकात काय आहे? तुला सगळं माहिती आहे, वकील असं म्हणतोस ना, मग मग बाप दाखव, आता साध्य घाल.
महाराष्ट्राचे माजी मंत्री, राज्यमंत्री यांनी आपल्या पत्नीच्या नावाने बार काढला आणि त्या बार नुसता बार नसून तो डान्सबार आहे. यावरून त्यांची मानसिकता दिसून येते. कुठल्या मानसिकतेतनं हे काम करतात हे त्याच्या माध्यमातून दिसतंय. विधानसभेच्या शेवटच्या दिवशी मी राज्याचे गृहराज्यमंत्री व महसूल मंत्री यांच्यावरती आरोप केले. हे आरोप हे होते की त्यांचा त्यांच्या मातोश्रीच्या नावाने असलेला जो बार आहे, या बारमध्ये डान्सबार चालवला जात होता, अश्लील नृत्य केलं जात होतं, पैसे उडवले जात होते, हे सगळं त्याच्यामध्ये होत होतं. आणि हे मी सगळी माहिती माहितीच्या अधिकारात ही मला मिळालेली आहे, त्यामुळे ही माहिती खोटी असू शकत नाही. या माहितीच्या अधिकारात मिळालेल्या माहितीमध्ये बावीस डान्स बार म्हणजे बारबाला, बावीस गिराईक, चार कर्मचारी यांच्यावरती कारवाई केलेली आहे. बारचे नियम तर सगळे तुडवले गेलेलेच आहेत, परंतु याच्या बाबतीत खुलासा करताना माजी मंत्री रामदास कदम यांनी सांगितलं की माझ्या पत्नीच्या नावाने बार आहे, म्हणजे आता त्याच्यात काय डिस्प्यूट राहिला नाही. गृहराज्य मंत्र्याच्या आईच्या नावाने डान्सबार चालतो, तो सुद्धा पोलीस स्टेशनच्या नाकाच्या खाली. हे गृहराज्यमंत्री नवीन मुंबईपर्यंत डान्सबारवरती रेड करायला जातात का? तर अश्लीलता चालते, अश्लीलता पसरवली जाते, अनैतिक धंदा आहे, समाज विधायक विघातक कृती आहे, म्हणून हे काय करतात, रेड करतात. हरकत नाही, चांगलं काम करतात. पण स्वतःच्या आईच्या नावाने जो डान्स बार चालतोय त्याच्यावर कोण कारवाई करणार? त्याच्यावर कारवाई झालेली आहे.
मग सभागृहामध्ये खोटी माहिती द्यायची, सभागृहामध्ये सभागृहामध्ये मंत्र्याची बदनामी करायची आणि वरनं टाकून बघा हक्क मंग म्हणजे काय? कोण आहेस तू? काय दादागिरी भाषा करतोयस?
तुझी अवकात काय आहे? तू नियमात नियम प तुला सगळं माहिती आहे, वकील असं म्हणतोस ना, मग मग बाप दाखव, आता साध्य घाल. अरे पोलिसांनी तू म्हटल्याप्रमाणे नियमानं बॉम्बे ॲक्टप्रमाणे जर का हॉटेल सावलीवरती कारवाई केली असती तर मालकावरती गुन्हा दाखल झाला असता, म्हणजे माझ्या पत्नीवरती गुन्हा दाखल झाला असता. पण पण पोलिसांनी नियम पोलिसांना माहिती आहे, त्यांनी त्या मालकावर पण नाही, त्या मॅनेजरवरती गुन्हा दाखल केला आहे. काल मी सगळी माहिती घेतली, काल मी सगळी माहिती घेतली. आणि एक गोष्ट मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रात सांगतोय, डान्स बार चालवण्याचे धंदे आम्ही मंडळी कधी केले नाहीत. डान्स बार चालवून सर्वसामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं पाप आम्ही कधी केलं नाही. आम्ही लोकांना बसवण्याचं काम केलं, उद्ध्वस्त करण्याचं पाप नाही केलं आम्ही.